himayatnagar येथील परमेश्वर मंदिरात श्रावण महिन्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी hadgaon himayatnagar तालुक्याचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी पहिल्या श्रावण सोमवारी श्री परमेश्वर मंदिरास भेट देऊन श्रींचे दर्शन घेतले. श्री परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होत त्यांनी मतदारसंघातील बळीराजा व सर्व जनतेला सुखी ठेव, आलेलं संकट दूर कर अशी मनोभावे प्रार्थना केली. तसेच बेलपत्र पुष्पहार अर्पण करत भक्तिभावाने श्री परमेश्वर भगवान की जय, har har mahadev नामाचा जयघोष केला. यावेळी त्यांनी दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना श्रावण मासाच्या शुभेच्छा दिल्या. येथील श्री परमेश्वर मंदिरात तयार करण्यात आलेल्या सेल्फी पॉइंटचे आणि परमेश्वर भक्त श्याम अण्णा मारुडवाड यांच्या वतीने देण्यात आलेल्या आसन खुर्च्यांचे लोकार्पण जवळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत परमेश्वर मंदिर ट्रस्टचे उपाध्यक्ष महावीरचंद श्री श्रीमाळ, सेक्रेटरी अनंता देवकते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जनार्दन तळेवाड, सरपंच संघटनेचे अध्यक्ष परमेश्वर गोपतवाड, गजानन सूर्यवंशी, संजय कायतवाड, संजय माने, गोविंद बंडेवार, प्रवीण कोमावार, संदीप आप्पा तुपतेवार, नितेश जयस्वाल आदींसह अनेक भाविक भक्तांची उपस्थिती होती. यावेळी श्री परमेश्वराचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक भक्तांनी रांगा लावल्या होत्या. सकाळपासूनच मंदिर परिसरात झालेल्या गर्दीने श्री परमेश्वर मंदिर परिसर फुलून गेला होता.
श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आणि या श्रावण मासानिमित्ताने मी सर्व hadgaon himayatnagar तालुक्यातील सर्व मायबाप जनतेला, माझ्या माता भगिनींना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि प्रभू महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो की माझा बळीराजाला सुखी समृद्धी येवो आणि जे काही शेतकऱ्यावर असो, शेतमजुरावर असो, जनतेवर असो, जे काही संकट आहे ते संकट दूर करावं अशी मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि परमेश्वर मंदिर himayatnagar हे म्हणजे दरवर्षी श्रावणामध्ये तर मी आवर्जून या ठिकाणी परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येतोच, पण himayatnagar हे माझं गाव आहे, त्याच्यामुळं परमेश्वराचा आशीर्वाद हमेशा त्या ठिकाणी आमच्यावर असतो आणि परमेश्वराला एवढीच प्रार्थना करतो की माझ्या जनतेला सुखी आणि समृद्धी.